आमच्या पद्मनाभला बरं नाही, त्यामुळे आम्ही घेऊन आलोय दवाखान्यामध्ये. डॉक्टर काकांकडे आलो होतो आम्ही. दत्त महाराज बघ, जय दत्त महाराज, जय कर कर जय. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज खूप दिवसातनं व्हिडिओ करतोय आणि मागील काही दिवसांपासून माझ्या गाडीचं काम चाललं होतं. गाडीचं कलरिंगचं काम, पेंटिंगचं काम सगळं चाललं होतं. डेंटिंग पेंटिंग्स भरपूर काम होतं. तर गाडी आता एकदम मस्त झालेली आहे, सुंदर दिसते. आता कुठेतरी प्रवासाला जाऊयात नक्कीच. आता वाजले सकाळचे बरोबर बारा. आता हा माध्यान्ह काळ आहे. गुड आफ्टरनून सगळ्यांना. आता वातावरण झालेलं आहे पुणे सिटी एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे. ॲक्च्युली आज सकाळी माझ्या मुलाला मी घेऊन गेलो होतो एका क्लिनिकमध्ये. एक आमच्या घराजवळचं, एक घराजवळचं नाही लांबचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी गेलो होतो. तिकडे पाऊस होता. मग येताना आलो गाडीने छोट्या. अजून मोठी गाडी वापरलीच नाही. मोठी गाडी माझी जिथं आहे तिथंच आहे, काल लावली तिथंच आहे. म्हणून दाखवतो ही गाडी आमची जिथं लावलेली आहे तशीच आहे. म्हटलं आता नको वापरायला, गरज पडली तर वापरूयात. बाकी बघूयात काय होते आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. सुप्रभात. आज काही काम नाही, निवांत आहे. तर मग ह्या वेळेचा काहीतरी वापर करूयात, बघूयात काय होतं. मला स्कूलमधनं आला आहे.
या वरण भात देते बाळाला माझ्या.